समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ
काय फ्राय होतंय aluvadi. तर शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. आणि दिवस चव्वेचाळीस, तर आजचा दिवस आहे चव्वेचाळीस आणि आज आहे उपवास. तर शिवची वाट बघतोय, शिव येईल, नाश्ता करूया. नाश्ता नाही, आज उपवास आहे, मग ऑफिसला जाऊ, ऑफिसवर आला भेटू. ओके, तर झाले दिवसाची सुरुवात झाली. तर आता अष्टमीची पण तयारी होईल, रक्षाबंधन पण आहे, नंतर गणपती बाप्पा मोरया, गावाला जायचं. तर चला भेटूया ऑफिसवरून आला. तर मित्रांनो, आलेलो आहे आज लवकर घरी आणि मला टाकायचं थंबनेल कालचा व्हिडिओ, पण ते वायफायचं झालं, सिम नेट गेलेलं आहे. शांत बस रे जरा. तर नेट गेलेलं आहे, त्याच्यामुळे थंबनेल टाकायचं आहे, त्यामुळे वेळ लागतो. आणि इकडे मम्मी उपवासाला बनवते भरलेल्या मिरच्या.
मिरच्या यावाल्या.
हे बघा, मस्त पैकी उपवासाला जेवणासोबत खायला. ते इथं बेसन बिसन सगळं मटेरियल घेतलेलं आहे. हे बघा इकडे याच्यामध्ये आता भरणार आणि मग त्याच्यात बुडून तळल्या जाणार. तळल्यानंतर दाखवतो तुम्हाला जेवताना. तर अजून थंबनेलचं चालू आहे एडिटिंग. तर आता मम्मीचा गाण्याचा आवाज येतो, पण जाऊन गपचूप शूट करूया. काय वा, आवाज येतो की नाही तुला?
तू काय बोलत होतास जेव्हा माझी मम्मी घरी गाणं गायची एकटीच? अरे बापरे, माझ्याकडे फिरू नको, गप्प तिकडे घेऊन जा.
हा हा, तिकडेच घेऊन चालले.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हे बघा इकडे काय फ्राय होत आहे aluvadi आणि मस्त भरलेल्या मिरच्या. आज उपवास आहे आणि मस्तपैकी तिकडे तयारी चालू आहे. आणि बघा गाणं गात गात स्वामी समर्थ करत मस्तपैकी चालू आहे जेवण. घरी एकटे असले आपलं, त्या पिल्लू आज घरीच होता, आई घरी आहे. तर चालू आहे तिथे, चालू दे. आपण पण थंबनेल बनवूया, ब्लॉग पहिला टाकूया आणि नंतर भेटूया. मित्रांनो, दिवस चव्वेचाळीस पण संपलेला आहे. बघा आईस्क्रीम पहा, ॲमोर चॉकलेट ब्राउनी. तर इकडंच चालले, तर एंड करूया आता. तर कसा वाटला हा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा, लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्या. काळजी घ्या, शुभरात्री.